आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक पेठ महामार्गावर गॅस पाईपलाईन ठेकेदाराचा मनमानी कारभार. महामार्गावर काम चालू असताना संरक्षणाची कोणतीही खबरदारी घेतली नाही. नाशिक पेठ महामार्ग सध्या अंडरग्राऊंड गॅस पाईपलाईन खोदकाम सुरू असून महामार्ग हे काम सुरू असून या रस्त्यावर रोज हजारो वाहने ये जा करतात. मात्र हे काम चालू असताना संबंधित ठेकेदार संरक्षणाची खबरदारी न घेता काम चालू ठेवत आहे. त्यामुळे काम चालू असल्याचा अंदाज वाहन चालकांना येत नाही व त्यामुळे अपघात देखील होऊ शकतात. म्हणून काम चालू असताना संरक्षण फलक, सूचना फलक लावणे बंधनकारक असून संबंधित विभाग देखील याकडे कोणतेही लक्ष देत नाही. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, पेठ रोड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.